Navchetana Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी.
सर्व लीडर मातांना नमस्कार. तुम्ही सगळ्या कशा आहात? मागील आठवड्याच्या मीटिंगमध्ये मुलांसोबत दाखवलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले मजेदार अनुभव सर्वांना सांगा.
आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया.
या आठवड्याचा मजेदार खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे पोत्याची शर्यत. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहा. प्रत्येक मातेकडे एक पोते असेल. सर्व माता आपले दोन्ही पाय पोत्यात घालून उभ्या राहतील. काही अंतरावर एक रेषा काढा. आता लीडर मातेने एक दोन तीन म्हटल्यावर प्रत्येक मातेने पोत्यासहित धावत अंतिम रेषा पार करायची आहे. जी माता सर्वात आधी अंतिम रेषा पार करेल ती विजेती असेल. ज्या मातांना मदतीची गरज आहे अशा मातांना मदत करा. चला खेळ सुरू करूया.
हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया.
काही पालक मुलाला ताप येतो या कारणासाठी लसीकरण करण्यास टाळाटाळ करतात. मुलांसाठी लसीकरण खरेच गरजेचे आहे का? चला या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया.
वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया.
या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो? सर्व माता पाळी पाळीने सांगतील.
चला आता पुढची कृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा.
या खेळामुळे मुले त्यांच्या भावना व्यक्त करायला शिकतात. यामुळे त्यांचे भावनिक कौशल्य वाढते आणि त्याचबरोबर त्यांच्या सामाजिक आणि मानसिक विकासालाही मदत होते.
बाळाला प्रेमाने जवळ घ्या आणि त्याच्यासोबत खेळा. तुमचं प्रेम पाहून बाळ हसतं आणि गोड आवाजात प्रतिक्रिया देतं. आई थोडा वेळ बाळाला सोडून दूर जाते. आईला जाताना पाहून बाळ रडू लागते. मुलाच्या हातात असलेले त्याच्या आवडीचे खेळणे किंवा कोणतीही आवडीची वस्तू त्याच्याकडून ओढून घेतल्यावर मूल रडू लागते. मुलाला कुटुंबासोबतचा फोटो दाखवा आणि हसत विचारा, बघ या फोटोमध्ये तू कुठे आहेस?
आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलाच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजलं असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत दररोज काही वेळ काढून हे खेळ आपल्या मुलांसोबत नक्की खेळा.
आजच्या कृती इथेच संपत आहे. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या आणि हसत खेळत राहा. नमस्कार.